शिरपूर येथील किसान विद्याप्रसारक संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी व्यंकटेश कला व क्रीडा महोत्सवास दोन जानेवारी सुरुवात झाली. माजी शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. शिरपूरचे आमदार काशीराम पावरा, धुळे ग्रामीणचे आमदार राघवेंद्र भदाणे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर अर्जुन पावरा, संस्थेचे अध्यक्ष तुषार रंधे, सचिव निशांत रंधे, माध्यमिक शिक्षण अधिकारी मनीष पवार, प्राथमिक शिक्षण अधिकारी किरण कुवर, आशाताई रंधे, राहुल रंधे, रोहित रंधे उपस्थित होते. या महोत्सवात संस्थेच्या विविध शाखांमधून एकूण पाच हजार विद्यार्थी खेळाडू सहभागी झाले आहेत. हा महोत्सव चार जानेवारीपर्यंत सुरू राहणार असून विजेत्यांना पारितोषिकं देण्यात येणार आहेत. इनडोअर व आउटडोअर अशा प्रकारात स्पर्धा खेळवण्यात येत आहेत. क्रीडा महोत्सवासोबतच विविध सांस्कृतिक प्रकारांचा समावेश असलेला कला महोत्सव देखील सुरू आहे. संस्थेचे विश्वस्त, संचालक, व्यवस्थापक, शाखा प्रमुख आणि कर्मचारी प्रयत्नशील आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.
समाजकारणात राजकारणामध्ये सुरुवात केली. त्या अण्णांनी या संस्थेची मुहूर्तमेढ लावली, छोटंसं रोपटं लावलं, त्याला वटवृक्षामध्ये रूपांतर केलं. आज या संस्थेच्या पन्नास ते अठ्ठावन्न शाळा आहेत, आठ ते दहा कॉलेज आहेत आणि या संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या आणि आदिवासी भागातल्या या मुला मुलींना शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या पायावर उभं राहण्याची संधी उपलब्ध झाली.